जितेंद्र आव्हाड यांची जीभ घसरली, ram मांसाहारी होते असे विधान शिर्डी येथील शिबिरात त्यांनी केले. रोहित पवार यांचा जितेंद्र आव्हाड यांना घरचा आहेर, धर्माच्या नावावर कोणतेही चुकीचे विधान करू नये असे त्यांनी सुचविले. जाणून घेऊया सविस्तर बातमी, त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. Sharad Pawar गटाचे नेते जितेंद्र आव्हाड शिर्डी येथील शिबिरात बोलताना म्हणाले की ram हे मांसाहारी होते असे वादग्रस्त विधान त्यांनी शिबिरात केले. ram हे वनवासात असताना मांसाहार करत होते असे वादग्रस्त विधान त्यांनी या शिबिरात बोलताना केले. त्यांच्या या विधानावर राज्यभरातून प्रतिक्रिया उमटत आहे. अजित पवार गटाच्या वतीने जितेंद्र आव्हाडांच्या ठाण्याच्या घराच्या बाहेर ram आरती करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या विधानावर भाजपच्या नेत्यांकडून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. Sharad Pawar गटाचे युवा नेते रोहित पवार यांनी या वक्तव्यावर नाराजी व्यक्त करत त्यांना घरचा आहेर दिलेला आहे. सोशल मीडियावर पोस्ट टाकत त्यांनी जितेंद्र आव्हाड यांना खोचक सल्ला दिलेला आहे. देव आणि धर्म हा प्रत्येकाचा व्यक्तिगत विषय असून प्रत्येकाची श्रद्धा असल्याने या विषयावर राजकारण करू नये असा सल्ला त्यांनी दिला. देवांच्या विषयावर न बोलता विरोधकांच्या जाळ्यात अडकू नये याचं भान सर्वांनी ठेवलं पाहिजे अशी भावना त्यांनी व्यक्त केली. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.